तुम्ही संत्र्याचा हलवा कधी खाल्लाय का हो? तर आज आपण केलाय संत्र्याचा हलवा. अगदी संत्र्याची जेली असते ना तसाच दिसतोय ना, मस्त मऊसूत चटपटीत आंबट गोड चवीचा. आणि खरं सांगते, करायला अगदी सोपा, रोजच्या साहित्यात तयार होणार आहे. त्यामुळे व्हिडिओला आत्ताच लाईक करा. संत्र्याचा सीझन संपत आलाय तर एकदा तरी हा हलवा नक्की करून बघा. फक्त इथं सांगितलेलं टायमिंग आणि टिप्स जरूर वापरा. चला करूया मऊसूत संत्र्याची जेली किंवा संत्र्याचा हलवा.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण संत्र्याचा हलवा कसा करायचा ते बघणार आहोत. आता हलवा म्हणजे आपण दुधीचा किंवा गाजराचा करतो तसा हलवा नव्हे, तर आपण बघा अशा कराची हलवा तुम्ही खाल्ला असेल, जो असा जेलीसारखा असतो त्याच पद्धतीने किंवा अगदी तसाच फक्त संत्र्याचा हलवा कसा करायचा ते बघणार आहोत. याला आपण संत्र्याची जेली म्हटलं तरी पण चालेल. हे ना करायला खूप सोपं आहे, एकदा करून ठेवलं की छान असं आठ दहा दिवस काय महिनाभर टिकतं आणि मुलांना नक्कीच आवडेल. घरी केलेलं असेल तर द्यायला पण काही हरकत नाही आहे. आणि हा करायला खूप सोपा आहे, नेहमीच्या साहित्यामध्ये तयार होतो. फक्त इथं ना काही टिप्स सांगितल्या त्या तुम्हाला फॉलो करायच्यात आणि टायमिंग फॉलो करायचं आहे. तुम्ही सुद्धा पहिल्या प्रयत्नात हा संत्र्याचा हलवा करायला शिकाल. रेसिपीला सुरुवात करूया. तर आता हा संत्र्याचा हलवा करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी बघूयात. तर इथं मी दोन कप संत्र्याचा ज्यूस घेतलाय. आता हा ज्यूस काढण्याची एकदम सोपी पद्धत सांगते, मिक्सर ज्यूसर वापरण्याची काही गरज नाही. तर छान अशी ताजी ताजी पिकलेली संत्री घ्यायची. संत्री बरोबर मधून कट करायची, म्हणजे आडवं धरायचं संत्र आणि मग त्याला कट करायचं. अशा पद्धतीने एक सात आठ संत्री कट करून घ्या. आता एका बोलवर आपल्याला चाळणी ठेवायची आहे, त्याच्यावर हे अर्ध कापलेलं संत्र धरायचं आणि आपला जो विस्कर किंवा आपण जे अंड किंवा दही फेटतो ना ते विस्कर घ्यायचं आणि त्याने हे संत्र अशा पद्धतीने घासायचं की त्याच्यातला रस आपोआप बाहेर येतो. त्यानंतर थोडासा जरी गर राहिला असला, त्याच्यामध्ये काही रस असेल तर तो पण लिंबू कसा पिळतो तसा पिळून काढायचा. अशाच पद्धतीने आपण सगळ्या संत्र्यांचा रस काढून घेऊयात. तर इथं मी हा सगळा रस काढून घेतलाय. दोन कप रस आहे. हा रस काढण्यासाठी मला एकूण दहा ते बारा मध्यम आकाराची संत्री लागली. तुमचं संत्र समजा लहान आहे मोठं आहे त्याप्रमाणे म्हणजे तुम्हाला जास्त कमी लागू शकतं. दोन कप संत्र्याचा ज्यूस, एक कप साखर, अर्धा कप कॉर्नफ्लोअर घेतलाय. त्यासाठी अर्धा ते पाऊण कप साजूक तूप लागणार आहे, जे मी वितळवून मग मोजलेलं आहे, घट्ट तूप मोजायचं नाही. एक टेबलस्पून मगजबी, एक टेबलस्पून पिस्त्याचे काप आणि अगदी पाव चमचा खाण्याचा ऑरेंज फूड कलर घेतलेला आहे. तुम्हाला जर हा वापरायचा नाही, नाही वापरला तरी चालेल.
आता हा संत्र्याचा ज्यूस मी एका बोलमध्ये काढलाय. शक्यतो आंबट पदार्थ करताना काचेची भांडी वापरा, प्लास्टिक चालेल पण मेटल शक्यतो नाही वापरावं, म्हणजे स्टील चालेल पण ॲल्युमिनियम पितळ नको. आता हे संत्र्याचा ज्यूस काढलाय, यामध्ये घालूयात कॉर्नफ्लॉवर. याच्यामध्ये आधी चांगलं मिक्स करायचं आहे. काही गुठळ्या असतील होतील तर त्या मोडून घ्यायच्या. हे गरम करताना मिक्स करायचं नाही, गार असतानाच मिसळून घ्यायचं. कॉर्नफ्लोअर याच्यामध्ये मिसळलं आहे, अजिबात गुठळ्या राहिलेल्या नाही आहेत. तर यामध्ये घालायची आहे साखर. तुम्हाला साखरेचं प्रमाण कमी करायचं असेल तरी पण चालेल. तर साखर याच्यामध्ये विरघळवून घेऊ. तर साखर आपण याच्यामध्ये विरघळवून घेतली, अगदी सगळी विरघळली नाही तरी चालेल, फक्त आपल्याला कॉर्नफ्लोअरच्या गुठळ्या मोडायच्यात आणि साखर गार असतानाच मिसळून घ्यायची. आपलं हे मिश्रण तयार झालंय. आता हलवा करायचा आहे, हे मिश्रण आटवून घ्यायचं आहे. त्यासाठी कढई गरम करत ठेवली आहे, त्यावर हे मिश्रण काढूया. साखर काही तळाशी बसली आहे तर ती काढून घ्यायची. आता यामध्ये घालूयात खाण्याचा रंग, जो पूर्णपणे ऐच्छिक आहे. याला मिक्स करायचं आहे. आता गॅस सुरुवातीला मी मोठा ठेवते आणि याला एक उकळी आणू. तर याला मी सतत ढवळत होते. आता बघा हे उकळू लागलंय आणि किती घट्ट झालंय हे बघा. याच्यात अजिबात गुठळ्या राहिल्या नाहीत, कारण जरी आपण याला उकळी आणत असलो ना तरी याला सतत ढवळत राहायचंय. गॅस एक वेळ थोडासा मोठा चालतो, अगदी मोठा नको, एकदम कमी करण्याची गरज नाही, पण सतत ढवळत राहायचं आणि याच्यातल्या गुठळ्या मोडायच्या. आता या स्टेजला साधारण एक तीन ते चार मिनिट झालेली आहेत हे मिश्रण उकळायला ठेवून आणि हे असं दाटसर झालेलं आहे. अजून एक दोन मिनिटं मंद आचेवर सतत ढवळून घेऊ. तर अजून एक दोन मिनिटांनी आणि सुरुवातीपासून आत्तापर्यंत एकूण पाच ते सहा मिनिटांनी हे बघा हे अजून थोडं दाटसर झालं आहे आणि आता छान रटरट आवाज येऊ लागला आहे. आता या स्टेजला काय करायचं आहे, यामध्ये तूप घालायचं. तूप एका वेळी सगळं घालायचं नाही, पहिल्यांदा मी दोन चमचे तूप घातलं. तूप घालायचं आणि याला तोपर्यंत शिजवत राहायचं किंवा ढवळत राहायचं जोपर्यंत हा हलवा तूप ओढून घेत नाही. आत्ता तूप वर दिसतंय, थोड्या वेळाने ते सगळं ॲब्झॉर्ब करेल. साधारण मिनिटभर परतलं की हे बघा तूप सगळं त्यांनी ओढून घेतलं. पुन्हा दोन चमचे तूप घालूयात. तर असं करत करत आपल्याला काय करायचंय, याला दर एक एक मिनिटांनी तूप घालत राहायचं जोपर्यंत हलवा तूप सोडायला सुरुवात करत नाही. सुरुवातीला काय होतं, हा तूप ओढून घेतो तोपर्यंत दर एक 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 मिनिटांनी घालायचं तूप आणि याला परतत राहायचं. जेव्हा याच्यातून तूप बाहेर यायला सुरुवात होईल तेव्हा समजायचं तुपाचं प्रमाण बरोबर झालंय. मी तुम्हाला शेवटी सांगेन की मला तूप घालत असताना एकूण किती वेळ लागला आणि तूप एकूण किती लागलं. आता गॅस मी थोडा मोठाच ठेवते, अगदी बारीक करत नाही आणि दर एक एक मिनिटांनी तूप सोडत राहणार आहे. तर अजून एक दहा मिनिटांनी आणि सुरुवातीपासून आत्तापर्यंत एकूण पंधरा मिनिट झालेली आहे आणि आपण पाच मिनिट झाल्यानंतर हळूहळू तूप सोडायला सुरुवात केली होती. आणि हे बघा मी शेवटचं तूप घातलंय, एकूण मला पाऊण कप तूप लागलं आणि हे परततीये. तर हे बघा कडेने हळूहळू आपल्याला तूप सुटलेलं दिसतंय, याचा अर्थ आता तूप घालायचं नाही.
याला गॅस मध्यमच ठेवूयात. अजून एक पाच मिनिटांसाठी थोडं अजून दाटसर होईपर्यंत परतून घेऊ. तूप घालून झाल्यानंतर एक पाच ते सहा मिनिटांनी आणि सुरुवातीपासून आत्तापर्यंत एकूण वीस ते बावीस मिनिट झालेली आहेत. आता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. हे कसं ओळखायचं, जेव्हा आपण हे असं परततो ना तर ते बघा क-, आपोआप कडा सोडतंय आणि असं गुळगुळीत झालंय, म्हणजे कढईमध्ये ना एकत्र फिरते, असं सेपरेट होत नाहीये. याचा अर्थ आपली ही जेली किंवा हा बेस तयार झालाय. गॅस बंद करूयात आणि याला लगेच सेट करायला घेऊ. आता इथं मी एका ट्रेला तूप लावून घेतलंय, कडेला पण तूप लावायचं. तुमच्याकडे जर ट्रे नसेल तर ताटली वापरली तरी चालेल. आता यावर थोडेसे मगजबी असतात ना, आपल्या कलिंगड्याच्या बिया, त्या घातल्या. ह्या तुम्हाला किराणा दुकानात सहज मिळतात. आणि थोडेसे पिस्ते घातले, जे हे दोन्हीही पूर्णपणे ऐच्छिक आहे. आता यावर हे गरम गरम मिश्रण घालायचं. हा हलवा किंवा या वड्या थोड्याशा जाडच ठेवायच्या. याला थोडंसं टॅप केलं. आता पुन्हा याच्यावर मगजबी, पिस्ते, काजूचे तुकडे वापरू शकता जर तुम्हाला मगजबी मिळाले नाहीत तर, किंवा असं प्लेन सिंपल ठेवलं तरी चालेल. आत्ता मनू असते ना, तिला हे खूप आवडलं असतं, कारण असं ते जेली जेली लहान मुलांना खूप अट्रॅक्शन असतं ना, त्यामुळं. तर आपण याच्यावर मगजबी, पिस्ते घातलेले आहेत. आता याला पूर्ण गार होऊन देऊया. साधारण एक अर्धा तास किंवा पाऊण तास लागेल किंवा जास्तीत जास्त एक तास लागेल. मग याला बाहेर काढ. ऑरेंजचं काय बनवलंय?
हलवा.
हां, <laughs> तर मनस्वीची हजेरी लागलेली आहे, हो ना? हम्म, तिला सकाळी मला शाळेत जाताना विचारत होती की आज तू काय करणार आहे, एवढे सगळे ऑरेंजेस का आणलेत? तिला म्हणलं आज मी ऑरेंजची जेली करणार आहे. तर ती वाट बघून बघून शेवटी आली खायला, हो ना? कशी दिसतीये?
चांगली आहे.
तर
माझा फेवरेट कलर.
फेवरेट कलर आहे. खाल्लाय का तू याच्या आधी कधी?
नाही.
नाही खाल्ला. आता ट्राय कर हं, मला सांग.
आता मला पिंक पण आवडतो.
मग आता पिंक जेली बनवायची का मी?
आता
स्ट्रॉबेरीची करू आपण एकदा, ओके?
हं.
ठीक आहे. तर खरं तर मनस्वीमुळं मी खूप वेगवेगळ्या गोष्टी पण ट्राय करते बरं का. ही काहीतरी सांगते असं पण कर, मग आम्ही ट्राय करतो. तर इकडे याला मी दोन तास ठेवलं होतं. हे पूर्ण गार झालं आहे. तुमच्याकडे वेळ कमी आहे तर कोमट झालं की फ्रीजमध्ये ठेवून द्या, कारण हे गार व्हायला खूप वेळ घेतं बरं का. आता हे पूर्ण गार झालं आहे. हे बघ मनू कसं दिसतंय हे, हात लाव ना. <laughs> तर याला आपण हे बघा कडेनं जर आपण सुरी फिरवली ना तर हे बघा अलगद हे मोकळं होतंय. आता याला मी कापून घेते. मजा येते ना मनू कापताना?
मला पण कापायचं.
थांब देते. आपला हलवा कसा चौकोनी चौकोनीच असतो ना, तसेच छोटे छोटे तुकडे मी करते.
जेली दिसते मला.
जेली दिसतंय ना, जेलीच आहे ही, है ना?
तू म्हणले की हलवा आहे.
येस. तर सहज कापलं गेलंय हे. आणि हे बघा हे सहज निघतंय.
कसं छान झालंय ना? हे बघा, तुम्हाला टेक्स्चर कळत असेल, परफेक्ट आपला हा संत्र्याचा हलवा तयार झालाय.
आणि हे असं असं
येस, कसा दिसतोय मनू?
चांगलं दिसते.
चांगला दिसतोय. खाऊन बघणार कसा लागतो? भरू?
खूप चांगलं आहे.
कसा आहे? टेस्ट कशी आहे? कशी कशी टेस्ट आहे सांग बरं.
खूप चांगलं आहे ना.
कशाची टेस्ट आली तुला ह्याच्यात?
ऑरेंज.
ऑरेंज. आणि गोड पण लागते की नाही? हम्म. तर आपला हा मस्त सॉफ्ट असा संत्र्याचा हलवा किंवा संत्र्याची जेली तयार झाली आहे. तुम्हाला आठवतं शाळेत असे चॉकलेट्स मिळायचे बघा, किंवा महाबळेश्वरला सुद्धा वेगवेगळ्या अशा जेलीज मिळतात, त्या अशा प्लास्टिकमध्ये रॅप केलेल्या असतात, मस्त वाटतात खायला अशा. तर तशा पद्धतीने तुम्ही मुलांसाठी अशी ऑरेंज जेलीसुद्धा करू शकता, या पद्धतीने हलवा करू शकता, वड्या करू शकता. एकदा केलं ना की महिना महिना काहीच होत नाही, इतका चवीला छान लागतो. आणि बघितलं रेसिपी किती सोपी आहे, सगळं आधी मिसळायचं, घट्ट होईपर्यंत शिजवायचं, थोडं थोडं तूप घालायचं आणि सेट करायला ठेवायचं आणि मुलांना खायला द्यायचं, हो की नाही? तर कसा कशी होती ही रेसिपी आजची?
खूप चांगली.
खूप मस्त होती, हो की नाही? तर अशा पद्धतीने आज आपण मस्त अजून देऊ संत्र्याचा हलवा कसा करायचा ते बघितलं.
आई अजून दे. आई खूप गोड आहे पण.
खूप गोड आहे.
हो.
ओके, मग आपण पुढच्या वेळी कमी गोड घालू. तर तुम्ही साखर कमी घातली तरी पण चालेल.
खूप.
तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. सांग त्यांना करून बघा तुमच्या छोट्या मुलांसाठी, सांग ना.
तू म्हण ना.
मी म्हणू का? ओके. ते तुला पण तुला मिस करतात खूप मध्ये मध्ये, मग तू बोल की त्यांच्याशी.
तू म्हण ना.
<laughs> ओके, तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की रेसिपी कशी वाटली. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद तरी म्हणणारच का?
धन्यवाद.
धन्यवाद.